बिना वाटण झणझणीत असं भरलं वांगं करूयात. छोट्या काटेरी वांग्याच्या देठाचा भाग काढून टाकायचा. वांग्यांना उभा आडवा काप देऊन घेतला. मिठाच्या पाण्यात ही जी वांगी आहेत ती ठेवून दिली. त्यानंतर 2 छोटे कांदे अगदी बारीक चिरून घ्यायचे. याच्यामध्ये 2 मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घातला. बेडगी मिरची पावडर घातली. 1 चमचा घरगुती काळा मसाला घातला. थोडीशी हळद घातली. चवीनुसार मीठ घातलं. भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये घातली. एखादा चमचा तेल घालून हे चांगलं मिक्स करून घ्या. आता हा जो मसाला आहे तो वांग्यामध्ये असा दाबून भरायचा. तेलामध्ये ही जी भरलेली वांगी आहेत ती अशी पसरून लावून घेतली. अधूनमधून वांग्यांना खालीवर करायचं. वर झाकण ठेवलं. झाकणात थोडंसं पाणी ठेवून मंद आचेवर वांगी चांगली शिजेपर्यंत हे वाफवून घ्यायचं. हे बघा, आहेत की नाही अगदी झटपट आणि मसालेदार अशी भरली वांगी.